विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा येथे अण्णाभाऊ साठे व त्यांची जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी साजरी करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव रामराव बेंगाळ, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा व तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव, उपाध्यक्ष श्रीमती आनंदाताई बेंगाळ, सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, विद्यानिकेतन उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे RB, Shri Sarkate VS, पर्यवेक्षक श्री कसाब PP उपस्थित होते. यावेळी श्री बेंगाळ साहेबांनी अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमेचं पूजन केलं व अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या विचारांवर प्रकाश टाकला. यावेळी सूत्रसंचालन श्री रोकडे सर यांनी केले. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी हिंगोली जिल्ह्यावरून प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.